Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. राज्यपाल नियुक्त मेंढपाळ विकास समिती महाराष्ट्र राज्य सदस्य शारदाताई पांढरे यांनी धुलिवंदन सण मेंढपाळ बांधवांच्या सोबत मेंढपाळ वाडा वस्त्यावर साजरा केला. आज धुलिवंदन निमित्ताने मेंढपाळ बांधवांनी वाड्यावर हा सण साजरा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या शारदाताई पांढरे यांना आमंत्रित केले होते. समाजाची परंपरा, विविध देवदेवतांची पूजा, पारंपरिक गजनृत्य अशा विविध प्रकारच्या परंपरेने साजरा करण्यात आला. मनाला खूप अभिमान वाटला आणि खूप सारी ऊर्जा देखील मिळाली व माझ्या सर्व मेंढपाळ बांधवांना तसेच आनंदी निरोगी जीवन मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना केल्याचे मत शारदाताई पांढरे यांनी व्यक्त केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.